हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा व्हिडिओ हा एक सत्य घटनेवर अवलंबून आहे. का म्हणजे योग्य वेळी आपण योग्य तर काम करावं, अभ्यासाच्या वेळी अभ्यास करावा, हे सांगणारा खरी खरी घडलेली गोष्ट आहे. एका बाईनं, स्त्रीनं तिचे मुलीची सांगितलेली गोष्ट आहे. ही गोष्ट नाहीये, खरी घडलेली घटना आहे. त्या बाई आहेत एक पासष्ट वयाच्या, दुसऱ्या राज्यातलं रहिवासी होत्या त्या. पूर्वीचे काळी, आता पासष्ट वर्षा वय आहे त्यांचं, म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी म्हणून धरा. तेव्हा त्या बऱ्याच बहिणी वगैरे, वडिलांची परिस्थिती अतिशय बेताची, त्यामुळे कोणतरी सांगितलं चांगलं स्थळ आहे म्हणून त्यांचं लग्न झालं. महाराष्ट्रातले औरंगाबादमध्ये त्यांना लग्न करून दिलं आणि त्या आल्या. नवऱ्याला चांगली सरकारी नोकरी होती म्हटल्यावर जास्त काही चौकशा केल्या नाही आईवडिलांनी. खरं करायला पाहिजे होत्या. हे मी काही आईवडिलांनी काही चुकलेलं आहे करायचं, काही करायला पाहिजे आईवडिलांनी आणि मुलांनी सगळंच सांगते, त्यामुळे कुठेही स्किप न करता ऐका. का म्हणजे खरी घडलेली गोष्ट आहे, खरी घडलेली घटना आहे. जास्त काही का म्हणजे एवढ्या मुली आपल्याला आपल्याला त्यामुळे लग्न होते जाते, नवऱ्याला सरकारी नोकरी आहे, वडील नव्हते, आई होती मुलाला, ते लग्न करून दिलं. आणि लग्न करून दिल्यावर बरोबर महिन्याचे आत त्या बाईच्या सासूबाई साप चावून वारल्या. साप चावला अंगणात, काहीतरी फुलं काढताना का काहीतरी साप चावला आणि ते त्यांचं मरण झालं. त्यामुळे सासू पण गेली. मग काही घरात नवऱ्याला विचारणारा हे करणारा कोणी नाही, भयंकर पिण्याचा नाद. त्यामुळे घरात अगदी जेवणापुरतं करण्यापुरतं आणून द्यायचं, पण जास्त काही पैसे बिसे द्यायचं नाही.
ते त्यांना एक मुलगी झाली. तरी ह्या बाई अजून काही मुलं व्हायला नको म्हणून फॅमिली प्लॅनिंगचे एका मॅडमांना गाठून फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करून घेतलं. का म्हणजे मुलांना बघणं हे सगळं शक्य नाही, त्यांची परिस्थिती नाही म्हणून, आणि आहे ह्या एका मुलीवर बास आहे म्हणून. आणि त्यांचं नशीब म्हणजे बघा, त्या म्हणतात म्हणून म्हणते मी, नाही ते म्हटलं नसतं. मुलगी ओके आठवी नववीला गेल्यावरच का नाही त्या मुलीचं वागणं वगैरे सगळं काय म्हणायचं जरा बिघडलं. आणि त्या म्हणाल्या सोळाव्या वर्षी ती मुलगी एक अविवाहित माता झाली. नो डाऊट ह्यांना कळल्यावर हे डॉक्टरकडे घेऊन गेले, पण तोपर्यंत डॉक्टर म्हणाले आता आठवा महिना चालू आहे आणि आता काही करता येणार नाही, आणि तर दोन्ही मुलाचे आणि आईचे जीवावर बेतेल, म्हणून ते पुढचं काही करायचं नाही, बाळ होऊ द्या म्हणाले डॉक्टर. मग तर बाळ झालं हे ना, तर बाळ अनाथाश्रमाला दिलं. आता पुढे ह्या मुलीचं काय करायचं? लग्न करायला अजून ती सोळा वर्षाची आहे आणि त्यामुळे मग कॉलेजला जाऊ देत म्हणून कॉलेजला पाठवलं. तिथे पण तिनं अभ्यासाकडे लक्षात नाही, तिचं नको त्या गोष्टींकडे लक्ष. आई किती बोलली काही म्हणाली तरी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तिनं आपल्यापेक्षा बरेच एका मोठे माणसाशी तिचं जमलं तिथे आणि त्याच्याशी लग्न करून घेतली तिनं. लग्न करून घेतल्यावर पुढे तसंच आहे, नवरा दारू पिणारा चांगला नाही, घरात भांडणं अमुक तमुक झालं, एक मूल झालं ते तिचं तिला, आणि नंतर तिनं भांडणं झाली म्हणताना रेल्वे खाली जाऊन जीव दिली. आता त्या बाई एकट्याच आहेत सध्या, नवरा पण त्यांचा नाही आहे. अहो सारखं दारू पिऊन काय आयुष्य काही लाभते का मग जास्त. आणि एकुलती एक मुलगी असलेली, तिचं सगळं असं झालं. आता हे सगळ्याला कारण कोण आहेत? पहिलं कारण ह्यांच्या आईवडिलांनी जरा बघून लग्न करून द्यायला पाहिजे होतं. मुलाला आधीपासून ह्याचं व्यसन वगैरे होतं म्हटल्यावर. आणि दुसरं म्हणजे ह्या बाई पण आपले पायावर उभं राहायला पाहिजे होतं आणि मुलीकडे जरा जास्त लक्ष देऊन जरा जास्त लक्ष देऊन मुलीला मोठं करायला पाहिजे होतं. आपली मुलं मोठी होत असताना त्यांचे मित्र कोण, मैत्रिणी कोण, कुठे जातात, कधी येतात, हे सगळं एस्पेशली आईला तरी ज्ञात असायला पाहिजे. कुठेही मैत्रिणीकडे जाऊ देत, कुठल्या मैत्रिणीकडे जातीये त्या मैत्रिणीचं तिच्या आईचा फोन नंबर म्हणा किंवा त्यांची ओळख आपल्याला असायला पाहिजे. नाही ते नुसतं कुठल्या मैत्रिणीकडे गेले म्हणून वेळ झाला असं उपयोगाचं नाही. मुलींना आई वडिलांनी जरा व्यवस्थित लक्षपूर्वक मोठं करायला पाहिजे. आणि मेन म्हणजे माझं म्हणणं, आपण मुलांना का नाही अभ्यासाचा नाद म्हणा, काही चांगली हॉबी, तर मग काय संगीत असू देत, नृत्य असू देत, शिवणकाम असू देत, काही असू देत, काही एक चांगली हॉबी त्यांना लागली का नाही त्यांचं मन नको तिथे जात नाही. आणि वेळेवर व्यवस्थित शिक्षण देऊन आपले आपले पायावर आधी उभं करायला पाहिजे. आपल्या पायावर उभं राहिल्या का नाही मग काही कोणाशी लग्न करून घेऊ देत, काही करू देत, त्यांचं ते they can manage themselves at least. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. मला तर त्या बाई सांगताना खूप वाईट वाटलं, पण म्हटलं हे बरेच चुका आहेत, कोणाचे एका दोघांचं नाही आहे. ह्यांचे वडिलांपासून ह्यांचे स्वतःचा मुलगी तर चुकली, तिलाही कळायला पाहिजे होतं. त्यामुळे मी हल्ली मुलांना सांगते, जे काही करायचं अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करायला पाहिजे, नोकरी करताना नोकरी करायला पाहिजे, जे काही आपण करतो ते ते योग्य वेळी ती योग्य ती कामं करायला पाहिजे. अगदी यंग मुलींनी उगी ते म्हाताऱ्यांसारखं जाऊन इकडे जाऊन बैस गप्पा मारत, तिकडे जाऊन बैस गप्पा मारत बिलकुल करता कामा नये. काहीतरी काम धाम करा, काहीतरी तुमचं जे मी म्हटल्यासारखं हॉबी लावून घ्या, काहीतरी नवीन हे करा, आत्मसात करा. अहो शिकायला हल्ली कितीतरी मिळते, घरात बसून आपण मोबाईलवर कितीतरी गोष्टी आत्मसात करू शकतो. त्यामुळे आपण बिझी राहायला पाहिजे आणि योग्य अयोग्य हे प्रत्येकाला कळायला पाहिजे. हे बघा, लोकांनी सांगायला नको, आपल्याला कळायला पाहिजे, ओके मी हे काम करते, हे योग्य आहे का अयोग्य आहे, हे प्रत्येकाला कळायला पाहिजे. एवढी आपण स्वतःला जाण ठेवून घ्यायला पाहिजे. ह्याच्यासाठी मेडिटेशन करा, स्वतःशी जरा सेल्फ टॉक करा, जरा बाहेर बघा कसं काही चाललेलं आहे, आपले वयाची मुलं मुली काय करतात, सगळे दोन्ही टाईपची दिसतील तुम्हाला. त्यामुळे आपल्या वयाची चांगलं करून पुढे गेलेली मुलं कुठेपर्यंत पोचली आणि नाही नुसतं आयुष्य वाया घालवलेली मुलं कुठे पोचलीत हे सगळं बघायला पाहिजे. आणि राईट टाईमला, आता विद्यार्थी असालात तर तुमचं काम अभ्यास करणं, तुम्ही अभ्यास करायला पाहिजे, तेव्हा नको त्या गोष्टींकडे वळायला सुद्धा नको. गृहिणी असाल तर आपली ड्युटी बघा, नोकरी करून आम्ही घरातला करत असलो तर तर अशा बायकांना सांगू का इकडे तिकडे बघायला वेळ मिळत नाही. मेनली सांगते मी का म्हणजे ऑफिसमध्ये नोकरी करायची असते, घरात येऊन घरातलं करायचं असते, त्यामुळे बिझी राहतातच त्या. त्यामुळे मेन म्हणजे बिझी राहावा आणि कुठला योग्य आहे कुठला अयोग्य आहे हे स्वतः जरा जाणून घ्या. आणि ह्याला मेन टेस्ट योग्य अयोग्य, आज तुमचे आईवडील असले की सांगतीलच, नाही आईवडील नाही मग मी असं केलं की माझे आईला बरं वाटेल का, मोठे असाल तर माझे मुलांना कौतुक वाटेल का मी हे काम केलेलं, माझे मुलांना बरं वाटत असेल तर हे मी करणार. इन अदर वर्ड्स, कुठलंही काम मी ओपनली करू शकते, ओपनली मी दहा लोकांना सांगू शकते मी अमुक करते, तर काम कायम योग्य असते. त्यामुळे हे जरासा विचार करावा आणि आपण सर्वांनी जरा लक्षपूर्वक ॲटलिस्ट आपलं आयुष्य, आपले मुलाबाळांचं आयुष्य, आपल्या आईवडिलांचं आयुष्य तरी चांगलं करावं. Have a good day.